अवधूत चिंतन श्री गुरुदेव datta. श्रोतेहो नमस्कार. आपण श्रवण करत आहात श्री गुरुचरित्र यामधील अध्याय 30. एका विधवेवर श्रीगुरूंच्या कृपाप्रसादाची दिव्य कथा. चला या अध्यायाचे श्रवण करूयात. नामधारक सिद्धमुनींच्या चरणांना भक्तिभावाने वंदन करून म्हणाला, स्वामी सिद्धमुनी, तुमचा जयजयकार असो. तुम्ही संसार सागर तारक आहात. तुम्हीच अज्ञानरूपी अंधार नाहीसा करून ज्ञानाचा प्रकाश दाखविणारे आहात. तुमच्या कृपारूपी नौकेने मला तारून नेले आहे. तुम्ही मला खरा मार्ग दाखविला, त्यामुळेच मला परमार्थाची प्राप्ती झाली. तुम्ही मला श्री गुरुचरित्र रूपी विपुल अमृतरस पाजला, तरीसुद्धा माझी पूर्ण तृप्ती झालेली नाही. तुम्ही माझ्यावर जे अनंत उपकार केले आहेत त्याबद्दल मी जन्मोजन्मी उतराई होऊ शकणार नाही. अहो सिद्धमुनी, तुम्ही मला निजस्वरूप दाखविले आहे. श्री गुरु नरसिंह सरस्वतींनी एका पतिताकडून चारही वेद वदविले, त्रिविक्रम भारतीला ज्ञान उपदेश केला. हे सर्व मला तुम्ही पूर्वीच सांगितले. मग तिथून पुढे काय झाले ते मला सविस्तर सांगण्याची कृपा करावी. नामधारकाचे हे बोलणे ऐकून सिद्धमुनींना अतिशय आनंद झाला आणि मग नामधारकाला प्रेमाने छातीशी धरून ते म्हणाले, बा शिष्या, खरोखरच तू धन्य आहेस. तुझ्यावर श्रीगुरूंची पूर्ण कृपा आहे. तू हा भवसागर पार केला आहेस. श्रीगुरूंच्या कृपेने तुझ्या सर्व इच्छा पूर्ण होतील. खरोखर श्रीगुरूंचा महिमा अत्यंत गहन आहे. मी जर एक एक महिमा सांगत बसलो तर कथा खूप विस्तृत होईल. तरीसुद्धा मी तुला काही कथा सारांश रूपाने सांगतो. श्री गुरु नरसिंह सरस्वती गाणगापुरामध्ये असताना त्यांची कीर्ती खूप दूरपर्यंत पसरली होती. अनेक लोक आपल्या अडचणी घेऊन श्रीगुरूंना भेटायला येत असत. श्रीगुरूंच्या दर्शनाने त्यांच्या अडचणी दूर होत असत. दरिद्री लोक श्रीमंत होत, वंध्य स्त्रीला पुत्रलाभ होत असे. श्रीगुरूंच्या दर्शनाने कुष्ठरोगाने ग्रासलेल्यांचा देह सुंदर होत असे, अंधाला दृष्टी लाभत असे, बहिऱ्याला चांगले ऐकू येत असे, असाध्य रोगाने ग्रासलेल्याला उत्तम आरोग्य लाभत असे. अनेक आर्त, दुःखी, कष्टी, पीडित लोकांच्या कामना श्रीगुरूंच्या केवळ दर्शनाने पूर्ण होत असत.
त्याकाळी माहूर गडावर गोपीनाथ नावाचा एक श्रीमंत ब्राह्मण राहत होता. तो आणि त्याची पत्नी दोघेही श्री दत्तात्रेयांची उपासना करीत असत. त्या दोघांचे दुर्दैव असे की त्यांना झालेला मुलगा जगत नसे. काही दिवसांनी त्यांना श्री दत्त कृपेने एक पुत्र झाला. त्यांनी त्याचे नाव datta असे ठेवले. एकुलता एक पुत्र म्हणून त्याचे ते खूप लाड कौतुक करत असत. 5व्या वर्षी दत्ताची मुंज केली. 12व्या वर्षी त्याचा विवाह केला. त्याची पत्नी दिसायला अतिशय सुंदर होती. ती आपल्या सासू सासऱ्यांची मोठ्या प्रेमाने सेवा करीत असे. ती मोठी पतिव्रता होती, सुस्वभावी होती. दोघेही एकमेकांवर जीवापाड प्रेम करीत असत. विवाहानंतर 3 वर्षांनीच दत्ताला असाध्य असा क्षयरोग झाला. अनेक औषधोपचार केले, नवसायास केले, पण कशाचा काहीही उपयोग झाला नव्हता. रोग बळावत चालला होता. त्याच्या पत्नीने आणि मातापित्यांनी श्री दत्तात्रेयांचा धावा केला. श्री दत्तगुरूंच्या कृपेनेच हा पुत्र झाला होता आणि असे असतानाही हा अल्पायुषी ठरावा याचे त्यांना वाईट वाटत होते. शेवटी वैद्य म्हणाले, आता याला केवळ परमेश्वरच वाचवू शकेल, आपल्या हातामध्ये काहीही नाही. वैद्यांचे ही निर्वाणीचे बोलणे ऐकून मातापिता शोक करीत श्री दत्तगुरूंचा धावा करू लागले. हे जगन्नाथा, हे दत्तात्रेया, आम्ही तुझी आराधना केली, त्यामुळे तू प्रसन्न होऊन आम्हाला हा पुत्र दिलास. आमच्या वंशातला हा एकुलता एक पुत्र, हा जगला वाचला नाही तर आम्ही प्राणत्याग करू. मातापित्याची ही अवस्था पाहून दत्ताला अतिशय वाईट वाटले. तो त्यांना म्हणाला, खरे तर मी तुमची सेवा करायला हवी होती, पण आज दुर्दैवाने तुम्हालाच माझी सेवा करावी लागत आहे. पण आपण काय करणार? आले देवाचीच्या मना तेथे कोणाचे काही चालेल ना, हेच खरे. तो आपल्या पत्नीला म्हणाला, आता माझे काहीही खरे नाही. तू माझ्यासाठी खूप कष्ट सोसलेस. गतजन्मी तू माझी ऋणी असावीस, ते ऋण या जन्मी माझी सेवा करून तू फेडले आहेस. तुझी इच्छा नसेल तर तू इथे राहू नकोस. तू तुझ्या आईवडिलांकडे जा, तिथे तरी तुला सुख मिळेल. माझ्याशी विवाह करून तू दैवहीन झालीस, आता तुझे सौभाग्यही राहणार नाही, म्हणून तू माहेरी जा. हे तसे शब्द ऐकताच ती शोक करू लागली. ती म्हणाली, तुम्ही असे का बरं म्हणता? तुमच्याशिवाय जिवंत राहण्याची मी कल्पनाही करू शकत नाही. तुम्ही जिकडे जाल तिकडेच मी येईन.
मग ती शोक करीत असलेल्या सासू सासऱ्यांचे सांत्वन करीत म्हणाली, तुम्ही कसलीही काळजी करू नका, धीर सोडू नका. माझे पती नक्कीच वाचतील. गाणगापुराला स्वामी नरसिंह सरस्वती आहेत, ते त्रयमूर्तीचा अवतार आहेत. त्याच्या केवळ दर्शनानेच माझे पती बरे होतील अशी माझी श्रद्धा आहे. मी यांना तिकडे घेऊन जाते. सासू सासऱ्यांनी होय नाही करीत शेवटी ना इलाजानी परवानगी दिली. मग त्या पतिव्रतेने सासू सासऱ्यांच्या पाया पडून त्यांचा आशीर्वाद घेतला आणि आपल्या आजारी पतीला एका डोलीमध्ये बसून मोठ्या प्रयासाने ती गाणगापुराला आली. ती एका धर्मशाळेत उतरली. तिने श्रीगुरूंची चौकशी केली तेव्हा श्रीगुरु संगमावर गेले होते. लोकांनी त्याला सांगितले. तिने श्रीगुरूंच्या दर्शनासाठी संगमावर जाण्याचे ठरवले. आपल्या पतीलाही सोबत घेऊन जावे असा विचार तिच्या मनामध्ये आला आणि तिने डोलीमध्ये पाहिले तर तो काय, तिचा पती गतप्राण झालेला होता. हे पाहताच तिला ब्रह्मांड आठवले. तिच्या डोळ्यापुढे अंधार पसरला. पतीचा गतप्राण झालेला देह पाहून तिने हंबरडा फोडला. ती आक्रोश करू लागली, जमिनीवर गडबडा लोळू लागली, जीव देण्याचा प्रयत्न करू लागली. तेव्हा जवळपासच्या लोकांनी तिला कसंबसं सावरून धरले. लोक तिचे सांत्वन करू लागले, पण तिचा शोक काही थांबेना. अरे देवा, हे काय झाले? मी मोठ्या आशेने इथे आले, पण माझी पूर्ण निराशाच झाली. एखादा वाटसरू सावलीसाठी वृक्षाखाली यावा आणि तो वृक्षच त्याच्यावरती कोसळावा, किंवा वाघाच्या भीतीने गाय पळत सुटावी आणि वाटेत एखाद्या यवनाने तिला ठार मारावे, त्याप्रमाणे माझी अवस्था झाली. मी खरोखरच मोठी पापी आहे, अपराधी आहे. मीच माझ्या पतीचा घात केला. माझे सासू सासरे नको नको म्हणत असताना सुद्धा मी मोठ्या विश्वासाने माझ्या पतीला इथे घेऊन आले. आता त्यांना काय बरे सांगू मी? असं बोलून ती शोक करीत असताना काही स्त्रिया तिचे सांत्वन करीत म्हणाल्या, अगं तू विनाकारण का बरे शोक करतेस? जे होणार होते ते कधीही चुकत नाही. ब्रह्मदेवाने ललाटी जे लिहिले आहे ते पुसून टाकता येत नाही. तरीही तिचा शोक थांबेना. मी लहानपणी हरितालिकेची पूजा केली होती. विवाहानंतर सौभाग्यासाठी मंगळागौरीचीही पूजा केली. सौभाग्याच्या आशेने देवी भवानीला मी साकडे घातले. अनेक व्रते उपवास केले. पतीला बरे वाटावे म्हणून ज्यांनी जे जे सांगितले ते सगळे केले. मग माझे सगळे पुण्य कोठे गेले? मी शिवगौरीचीही पूजा केली, ती व्यर्थच गेली. आता मी माझ्या पतीशिवाय जिवंत कशी राहणार?
पतीच्या प्रेताला आलिंगन देऊन ती म्हणाली, तुम्ही माझे प्राणेश्वर होता, आता तुमच्याशिवाय मी कशाला जगू? तुमच्या विरहाने तुमचे माता पिता प्राणत्याग करतील. या तीन हत्यांचा आता मला जबाबदार धरून लोक माझी निंदा करतील. असं ती शोक करत होती. तिची अवस्था पाहून लोकांनाही रडू आले. त्याचवेळी तेथे एक तेजस्वी, एक तपस्वी ब्रह्मचारी आला. त्याने सर्वांगाला भस्म लावले होते. तो जटाधारी होता. त्याच्या गळ्यामध्ये रुद्राक्ष माळा होत्या, हातामध्ये त्रिशूल होते. तो त्या शोकाकुल स्त्रीची विचारपूस करीत म्हणाला, तो विनाकारण का बरे शोक करत आहेस? कपाळी जे लिहिले गेले तसेच घडते. जे प्रारब्धात असेल ते भोगावेच लागते. तो अशी 8 दिवस शोक करीत बसलीस तरीही तुझ्या पतीच्या प्रेतामध्ये प्राण येणार नाहीत. या जगामध्ये मृत्यू कोणाला चुकलेला नाही. तुझ्याला पती म्हणतेस तो पूर्वी कुठे होता? तुझा जन्म कोठे झाला? पूर्वी तुझे माता पिता कोण होते? समुद्रामध्ये योगायोगाने 2 लाकडे एकत्र येतात, पण पाण्याच्या एकाच लाटेने ते एकमेकांपासून दूर जातात. ते पुन्हा कधीही एकत्र येत नाहीत. तशीच सर्व नातेगोती असतात. एखाद्या वृक्षावर काही पक्षी विश्रांतीसाठी येऊन बसतात आणि पुन्हा चारी दिशांना उडून जातात. हा संसार असाच आहे. येथे कोणीही कायमचा टिकत नाही. हा संसार क्षणभंगूर आहे. मृत्यूपुढे कोणाचे काहीही चालत नाही. नातीगोती, आप्त स्वकीय सर्व काही क्षणिक आहे. मृत्यू कोणालाही टळत नाही. कुणाला तो बालपणी, कुणाला तरुणपणी, तर कुणाला वृद्धापकाळी येतो. पण तो येतोच येतो. दुसरं असं की हा देह पंचभौतिक आहे. या देहातून प्राण गेले की या देहाला दुर्गंधी सुटते. केवळ रक्त, मांस, अस्थि इत्यादींनी बनलेल्या या देहाचा मोह कशासाठी धरायचा? त्या ब्रह्मचार्याने असा परोपरीने उपदेश केला. त्या स्त्रीचे समाधान झाले. तिला सत्यज्ञान झाले. ती त्या ब्रह्मचार्याच्या चरणांना वंदन करून म्हणाली, स्वामी, स्वामी, माझा उद्धार करा. तुम्हीच माझे मायबाप आहात. आता मी काय करावे? मी काय केले म्हणजे हा संसार सागर तरून जाईल? तुम्ही सांगाल ते मी करेन.
त्या स्त्रीने अशी विनंती केली तेव्हा त्या ब्रह्मचार्याला आनंद झाला आणि मग त्याने पतीच्या निधनानंतर विधवा स्त्रीने काय करावे, काय करू नये, परमार्थ चिंतन व्रतस्थ कसे राहावे हे सर्व सविस्तर सांगायला सुरुवात केली. आपण सर्वसुद्धा तिच्याबरोबर हे दिव्य ज्ञान श्रवण करूयात. ते म्हणजे पुढील व्हिडिओत श्री गुरुचरित्रामृताच्या पुढील अध्यायामध्ये. तोपर्यंत पाहत रहा made for marathi. नमस्कार, धन्यवाद. श्री गुरुदेव datta.